समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मानवानं निसर्गाचे नियम बिघडवल्यानं मनुष्य जीवनामध्ये दुःखाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, असे परखड मत लोणी येथील समाज प्रबोधन कीर्तनकार हरिभक्त पारायण माऊली महाराज रणवरे यांनी केलं आहे. सातेवाडी तालुका खटाव येथील संत ज्ञानेश्वर मंदिराच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. माऊली महाराज म्हणाले, माणसानं नसलेल्या गोष्टीत सुख शोधण्याचा प्रयत्न केल्यामुळे अधिक दुःख होते. जीवनात सुख मिळण्यासाठी चांगले सत्कर्म करा. स्वतःला जमत नसेल तर इतरांना पाठबळ द्या. तेही शक्य न झाल्यास इतरांच्या चांगल्या कामात विघ्न आणू नये. देवाला आवडणारे काम केलं तर जग आपल्या प्रेमात पडते. देव, संत, आई वडील सेवा आणि नामस्मरण यामुळे पुण्यप्राप्ती होते. जीवनात भौतिक सुखाबरोबर समाधान महत्त्वाचं आहे. मुलांना चांगले संस्कार मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येकानं संत महापुरुषांची चरित्रे अभ्यासली पाहिजेत. अलीकडच्या काळात मुले बिघडण्यास पालकच कारणीभूत असल्याचा आरोपही यावेळी त्यांनी केला. गायनाचार्य संतोष महाराज माने, राजू महाराज करवडी यांनी गायन साथ, तर श्री धर्माधिकारी यांनी हार्मोनियम साथ आणि गणेश महाराज गुजर यांनी मृदुंग वादन केले. दत्तात्रय डोंबाळे, सचिन डोंबाळे यांनी स्वागत केले. संजय फडतरे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी माजी सरपंच हनुमंतराव कोळेकर, बजरंग काळे, शिवाजी नामदास, विलास फडतरे, रवींद्र फडतरे, शुक्राचार्य माने, बजरंग रोमन, सोमनाथ वाघमारे आदींसह वाकेश्वर सातेवाडी येथील भजनी मंडळाचे सदस्य उपस्थित होते.
संत शिरोमणी, योग्यांची माऊली, वैष्णवांचे मुकुटमणी, साधकांचे मायबाप, सकल संत कंठभूषण, अखंड समाधिधन अलंदित ज्ञानोबाराय यांच्या मंदिराच्या रौप्य महोत्सवानिमित्त या सर्व मंडळींनी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट मी माझ्या भाग्याची सांगतो. पहिली, या ठिकाणी पहिल्या वर्षी कीर्तन झालं ते आपल्या सर्वांचे श्रद्धेय आणि माझे चुलते हरिभक्तीपरायण गुरुवर्य केशवांना लोणीकर यांचं पहिल्या वर्षी झालं. आणि माझ्या मी जीवनातलं भाग्य समजतो, माऊलींच्या मंदिरामध्ये दुसरं जे कीर्तन होतंय ते माझ्या चुलत्यांच्या नंतर माझंच होतंय, हे भाग्य आहे. आपल्याला ज्या वेळेला नियोजन झालं त्याच वेळेला ही सर्व मंडळी, संजयजी फडतरे त्यांची खूप धडपड, तेही दादा कुठे गेले? दादा वगैरे सर्वच मंडळी, नारायणापा, बरीच मंडळी, पाच सहा मंडळी मिस्त्री काम छानशा पद्धतीचं करत असतं, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि माझी लाडकी भागातली सिस्टीम बरं का भैया, खूप गोड सिस्टीम काय हा, त्यांच्यासाठी जोरदार कीर्तन ऐकायला आवर्जून काम करता करता प्रदीपजी पण आले बरं का, त्यांना सुद्धा धन्यवाद. आपण या हिंदुस्थानमध्ये जन्माला आलो हे एक आपलं परम भाग्य आहे आपले. आणि त्याहूनही परमभाग्य असं आहे या महाराष्ट्रीय संतांच्या भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, हे एक आपलं परमभाग्य आहे. त्याचं कारण असं, जसं प्रत्येक राज्याचं काही ना काहीतरी वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. जसं वीरांची भूमी म्हटलं की राजस्थानकडे बोट दाखवलं जातं, तशी माझ्या संतांची भूमी म्हटलं की महाराष्ट्राकडे बोट दाखवलं जातं. या महाराष्ट्र या संतांच्या भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, हे आपलं एक परमभाग्य आहे. म्हणून देव देश धर्मशास्त्र पुराण या गोष्टीवरती आपण विश्वास ठेवणंच गरजेचं आहे. देवावरती अढळ अशा पद्धतीची निष्ठा पाहिजे, देशाबद्दलचा स्वाभिमान पाहिजे. ज्या शूरवीर पुरुषांनी रक्ताचं बलिदान करून स्वराज्य निर्माण केलं त्या शूरवीर पुरुषांचं भान असायला हवं, शास्त्रावरती पुराणावरती विश्वास असायला हवा. सज्जन हो, ज्याला सुखी आणि सुंदर जीवन जगायचं आहे, नुसता पैसा असून चालत नाही. सुखी समाधानी जर जीवन जगायचं असेल तर जीवनातली सुखदुःख सुद्धा कळावी लागतात. सुखदुःख कळाल्याशिवाय जीवन सुंदर करता येत नाही. मंडळी पण आहेत की बाबा मंदिराचा वर्धापन दिन आहे आणि संतपर प्रकरण संतांचं वर्णन कसं काय करणार अभंग घेतला की कारण सुरुवातीला सांगून जातो. भगवंताच्या देवाचं जर मंदिर असेल तर आपुला तो एक देव करून घ्यावा किंवा उभारीला हात जगी जाणविली मात किंवा गड्यानो राजा किरे झाला हेही चालतंय, देव बैसले सिंहासनी हेही चालतंय, हे अभंग चालतोय देवाचं भगवंताचं मंदिर असल्यानंतर. पण हे संतांचं मंदिर आहे, ज्ञानोबा माऊलींचं मंदिर आहे, तर ज्ञानोबा माऊलींचा संतांचाच उल्लेख व्हावा या सदरातून हा अभंग निवडला. विठ्ठल. आणि या माध्यमातून या व्यासपीठातून काय होत असतं, आपल्या पुढच्या पिढीवरती सुद्धा छानशा पद्धतीचे संस्कार होत असतात. संस्कार महत्वाचे आहेत मंडळी, म्हणून मी मगाशी वाक्य बोलून गेलो, देव देश धर्मशास्त्र पुराण या गोष्टीवरती विश्वास पाहिजे का, तर पाहिजेच. देवावरती अढळ अशा पद्धतीची निष्ठा पाहिजे, देशाबद्दलचा स्वाभिमान पाहिजे. हे जे शूरवीर पुरुष होऊन गेले, आपल्याला नावं घ्यायला काय सोपं वाटतं हो? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या वेळेला जयंती एक एक दोन दोन तीन तीन नाही चार चार कराव्यात मी म्हणतो. गणपती बाप्पाचा कार्यक्रम झाला, आता दुर्गा मातेचा होतोय, उत्सव करावेत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, काय हरकत नाही. पण त्या त्या देवतेंना जे आवडेल तशा पद्धतीचं त्या कार्यकर्त्यांनी करावं. समजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, ते कार्यकर्ते असतील, त्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक कार्य करत असताना हे ध्यानामध्ये ठेवावं, हे राजांना आवडलं असतं का? दिवस करतात गणपती मंडळातील कार्यकर्ते, यंग जनरेशन.
ती सेवा करत असताना शेवटच्या दिवशी डॉल्बी डीजेवरती मद्यपान करून धिंगाणा चालतो. प्रत्येक वेळी कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारावा मनाला, हे गणपती बाप्पाला आवडेल का? आवडे देवासी तो ऐका प्रकार.
नामाचा उच्चार
आवडेल का याचा वेळोवेळी विचार करावा. मी असं म्हणतो, जगाला काय आवडतं याच्यापेक्षा बरं मी असा युक्तिवाद करून म्हणतो, जगाला कशाला नावं ठेवा, चला जग सज्जन आहे समजून चला. जग ऐका नीट, जग सज्जन आहे, जग चांगलं आहे, जग देवावरती विश्वास ठेवते, देवा जगाला देव आवडतोय. मी काय म्हणतोय नीट लक्ष ठेवा. जग सज्जन आहे, जग चांगलं आहे, नाव कशाला ठेवा, जग चांगलं आहे, जग सज्जन आहे, देव जगाला देव आवडतो, जगाला देव आवडतो. पण मी असं म्हणतो, जगाला देव आवडत असेल, आपल्याला देव आवडावा हा काय नियम आहे का हो? जगाला देव आवडत असेल, जगाला देव आवडला तरी आपल्याला देव आवडूच नये या मताचा मी. तुम्ही म्हणाल कीर्तनला उभं राहायला म्हणजे काही बडडायला लागला का? ऐका, जगाला देव आवडतो म्हणून आपल्याला आवडूच देऊ नये, पण देवाला जे आवडतं असं कार्य करावं, जग प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही.
विठ्ठला विठ्ठला.
छत्रपती शिवाजी महाराज जिजामातेच्या उदरामध्ये असताना जिजामाता रोज भगवान शंकराचं 1200 नामस्मरण करायची. त्यावेळी जन्माला शिवाजी आला. अक्षर तीनच आहेत, शिवाजी. उलट केलं तर काय होतं? जीवाशी. जो जीवाशी खेळतो तो शिवाजी होतो. शिवाजी जन्माला आलेला छत्रपती शिवाजी महाराज कसे घडले अर्ध्या मिनिटामध्ये सांगतो ऐका. 65 किलोची तलवार घेऊन शत्रूशी लढतो त्याचं नाव येसाजी. 2000 सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी लढतच राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्यात आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सामोरं जाऊन ढाण्या वाघाला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, सातेवाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.